आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. सर्वप्रथम रयतेचे राजे स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कडाकोपऱ्यात नाही फजर फुटे, डोंगर माथ्यांनाही गाव फुटे, झाडे झुडपे ही शार तीर आणि विशाल नभालाही त्यांच्यापुढे झुकावेसे लागेल, असा आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजीराजे भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवतीया सुंदराचा शिवनेरीवर प्रगटला, भगवतीया सुंदराचा शिवनेरीवर प्रगटला. हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला, हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला, असा हा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा हा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही, परंतु माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. त्यांना वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही, परंतु माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. त्यांनी बालवयातच शिवरायांच्या मनात स्वराज्याचे स्वप्न रुजवले आणि शिवरायांनी त्या दृष्टीने विजय घोडदौड सुरू केली. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, जीवा महाला असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. मावळ्यांसोबत त्यांनी राजेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवाजी महाराज हे अष्टपैलू, सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय, अत्याचार, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. शिवाजी महाराज हे अष्टपैलू, सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय, अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. ते नेहमी सर्वांना समान न्याय, सर्वधर्म समभाव, स्त्रियांप्रती आदरीय न्यायाने वागले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जरी आज ते आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे कार्य, साहस, स- कार्य, साहस, समभाव नेहमीच आपल्याला प्रेरणा देतील. आज अरे राजा असंख्य झाले आजवर या जगती, राजा असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी न झाले, पण शिवबा समान मात्र कोणी न झाले. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकच तो राजा शिवबा होऊन गेला, एकच तो राजा शिवबा होऊन गेला. अशा या महान राजास माझे कोटी कोटी प्रणाम. अशा या महान राजास माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
ते कागद नव्हता, कलम नव्हते, कागद नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता म्हणून छत्रपती शिवाजी राजा, म्हणून छत्रपती शिवाजी राजा. सर्वप्रथम या रयतेच्या राजाला आदर्श शासन करता आणि मराठा समाजाचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वप्रथम या रयतेच्या राजाला सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान वंदनीय गुरुवर्ग, तसेच इथे उपस्थित सर्व शिवभक्त व रसिक अवघ्या मुरा मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळावरती शौर्य गाजवले असे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता, वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. महाराजांचा इतिहास दिला तो कोणी अन्य काळात नव्हे तो दिला. हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या धारीने, घोड्यांच्या टापाने आणि शालांच्या टपांनी महाराजांचा इतिहास दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुलाला छत्रपती शिवरायाला, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथंग आहे सागर समान, जो अथंग आहे सागर समान, जे छत्रपती आम्हाला सन्मान. गरुड शान मारी मान गंगता विमान कालिदासाची त्या शंभूचं विमान, त्या शंभूचं विमान महाराष्ट्राच्या उभारात त्याचे पहिले स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि नंतराच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि नंतराच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसं लागताना बघितले, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि अंधाराच्या धाकाशिवाय जगाला शिकवणारा मग ते एकच वाघ बघितला, तो मग छत्रपती शिवाजी महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, मावळ्याची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म जरी झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी दोन शब्द बोलण्याची संधी झाली, हे मी माझे भाग्य समजतो. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री नूर शेख सर, दोन्ही विभागाचे पर्यवेक्षक, मला लाभलेले गुरु, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बंधू भगिनींनो, मी इयत्ता नववी बचा विद्यार्थी खापरे जयेश अमोल तुमच्या सर्वांसमोर शिवरायांच्या इतिहासावरती प्रकाश टाकण्यासाठी उभा आहे. कृपया तुम्ही शांत चित्ताने नव्हे तर मनापासून ऐकावे, ही माझी नम्र विनंती, ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी या तीन अक्षरी नावाने पूर्ण जग व्यापलेले आहे. नावात काय आहे शिवाजी या नावावरून ओळखले जाते. आपल्या महाराजांचे महाराजांचा इतिहास पाच दहा टक्के जगासमोर आलेला आहे. अनेक विकृत इतिहासकारांनी व बोगस शायरांनी शिवचरित्र बाटवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केलेला आहे. आपल्याला खरे शिवचरित्र समजते ते परदेशातील ब्रिटिश, इंग्लंड, फ्रेंच, पोर्तुगीज इराणी, इराकी, अरबी, इटालियन इत्यादी परिसरातून आपला महाराष्ट्र गुलामगिरीत बुडालेला होता. आपला महाराष्ट्र गुलामगिरीत बुडालेला होता. त्याच काळात निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे ज्येष्ठ चिरंजीव शहाजीराजे भोसले यांचा जन्म इसवी सन पंधराशे चौऱ्याण्णव रोजी वेरूळ लेणी, जिल्हा औरंगाबाद म्हणजेच आताचे छत्रपती संभाजीनगर येथे यांचा जन्म झाला. व आणीबाणीचे सरदार निजामशाहीचे स्वतंत्र बाणी स्वतंत्र राजे लखुजी जाधव उर्फ लक्ष्मणराव जाधव यांच्या पोटी एक कन्या जन्माला आली, अर्थात जगदंबा. तुळजा भवानीची शान सप्तशृंगी माते समान असणाऱ्या माझ्या जिजाऊंचा जन्म इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथे यांचा जन्म झाला. ही जाधव घराण्याची कन्या इसवी सन सोळाशे दहा रोजी भोसले घराण्यात सून म्हणून आली. कोण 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 होते ते छत्रपती असा प्रश्न विचारणाऱ्यांना सांगा, जो मुलगा वयाच्या बाराव्या वर्षी छत्रपती होण्यासाठी सक्षम होतो ते होते माझे छत्रपती. अरे निजामशाह, कुतुबशाह, आदिलशाह, मुघल, सिद्धी अशा पाच महासुलतानी सत्ताधीशांना शून्यातून विश्व भरून पिटाळून लावणारे ते होते माझे छत्रपती. अरे माझ्या शत्रूला तर सोडाच, दऱ्या खोऱ्या पण जाऊ द्या, जर माझ्या दगडाला जरी विचारले माझ्या महाराजांनी स्त्रीचा कसा सन्मान ठेवला तरी माझे दगड सांगतील छत्रपती शिवाजी महाराजांनी परत स्त्रीकडे कधी वाकडी नजरेने पाहिले, कधी वाकड्या नजरेने नाही पाहिले. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना जन्मापासून शासनिक, धार्मिक अशा महाभारत, रामायण ग्रंथाचे ज्ञान दिले. ज्या स्त्रीने स्वतः महाराजांना शासनिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्राचे ज्ञान दिले ती स्त्री या मातीत जन्माला आली, म्हणून मला या मातीचा अभिमान वाटतो, या मातीचा सन्मान वाटतो. सह्याद्रीत सिंह गर्जना झाली, जिजाऊंची इच्छा पूर्ण झाली, माय तुळजा भवानीची ओटी भरली गेली, आया बहिणीची अब्रू राखली गेली. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. महाराजांनी जेव्हा पहिला किल्ला जिंकला, वय फक्त चौदा वर्ष, किल्ल्याचे नाव प्रचंडगड, इसवी सन सोळाशे पंचेचाळीस हा किल्ला स्वराज्याची सुरुवात म्हणून एक तोरण म्हणून बघितला जाऊ लागला. पुढे जाऊन इसवी सन सोळाशे पंचेचाळीसच्या बलिपूजनाच्या दिवसापासून हा किल्ला तो प्रचंडगड या नावावरून तोरणागड या नावाने ओळखला जाऊ लागला, तोरणागड या नावाने ओळखला जाऊ लागला. समुद्रात जंजिऱ्याची सावली, समुद्रात जंजिऱ्याची सावली, स्वराज्याची सुरुवात शिवरायांच्या पावली, स्वराज्याची सुरुवात शिवरायांच्या पावली. माझ्या महाराजांनी कोणी एके काही समर्थ रामदास स्वामी म्हटले होते, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. म्हणूनच आज माझ्या महाराजांची निधन होऊन तीनशे साडेतीनशे वर्ष उलटू नये. आज जर कोणी जय शिवराय म्हटले तर एक मुका सुद्धा अभिमानानं बोलतो, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आपले शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात, वेळेप्रसंगी जन्मदात्या बापाचे नाव बदलेल, की वेळेप्रसंगी जन्मदात्या बापाचे नाव बदलेल, पण कॉलेजला दिलेले शिवरायांचे नाव कधीही बदलणार नाही, कॉलेजला दिलेले शिवरायांचे नाव कधीही बदलणार नाही, शिवरायांचे नाव कधीही बदलणार नाही.
शत्रूसाठी तलवार तिचे तेज अपार, शत्रूसाठी तलवार तिचे तेज अपार, माझ्या सामान्य रयतेला माझ्या शिवरायांचा आधार, माझ्या शिवरायांचा आधार. महाराजांनी जेव्हा हिंदवी स्वराज्याची सुरुवात केली तेव्हा माझ्या महाराजांकडे एक किल्ला व मुठभर सैन्य होते. पण माझ्या महाराजांनी त्यांच्या जीवनाच्या पन्नास वर्षातच तीनशे साठ पेक्षा जास्त किल्ले, घोडदळ, पायदळ, नाविक दळ, महाराजांचे शरीर रक्षक दळ, लष्करांसंबंधित सर्वच नोकर, कारकून मिळून ती एकूण तीन लाख पन्नास हजारहून अधिक सैन्य त्यांनी त्यांच्या जीवनाच्या पन्नास वर्षात उभारलं, त्यांच्या जीवनाच्या पन्नास वर्षात उभारलं. एक एक किल्ला वर्ष वर्ष तर जाऊ द्या, एक एक किल्ला दोन दोन महिने जरी लढविला तरी तेवढे महिने पाहिजे असे प्रबोधनकर ठाकरे यांनी नमूद केले आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे का शिवरायांचे एकूण तीन राज्याभिषेक झाले. पहिला जेव्हा त्यांना जगद्गुरु तुकाराम महाराजांकडून छत्रपती पदवी लाभली तेव्हा. दुसरा सहा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांचा राजधानी रायगडावरती वैदिक धर्म पद्धतीने राज्याभिषेक संपन्न झाला. तिसरा चोवीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजधानी रायगडावरती महाराजा महाराजांचा वैदिक धर्म पद्धतीचा राज्याभिषेक पूर्णपणे नाकारण्यासाठी महाराजांनी शिवधर्म पद्धतीचा राज्याभिषेक करून घेतला. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांसमोर एक घोषणा बोलणार आहे. ती ही तीच घोषणा जी काशीच्या गागा भट्टांनी शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी वापरली होती. राजा धीराज क्षत्रिय कुलावतंस श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज की आई तुझा भवरीचा. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा लढा कोणत्या व्यक्तिगत लाभासाठी व जातीसाठी नव्हता. सर्व मानवी अधिकार नाकारलेल्या रीतीने सन्माने जगता यावं, मान ताट करून चालता यावे यासाठी हिंदवी स्वराज्य हवे होते. त्यांचे आरोग्य उत्तम होते. राजाराम महाराजांचा विवाह संपन्न झाला. विवाहानंतर अवघ्या आठ दहा दिवसातच माझ्या महाराजांची प्रकृती एकाएकी बिघडली. मोठमोठ्या वैद्यांचे उपचार निरर्थक ठरले व तो काळ दिवस उगवला, म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी माझे महाराज निज धामाला गेले. माझ्या महाराजांनी देहत्याग केला. भर दुपारी पूर्वेचा सूर्य पश्चिमेला मावळला, भर दुपारी पूर्वेचा सूर्य पश्चिमेला मावळला. म्हणून मला महाराजांविषयी काही गीत गाऊशी वाटतात.
माझी माझी शिवबा नेहमी म्हणायचे की जसे गोवर्धनाने श्री कृष्णाचे रक्षण केले, की जसे गोवर्धनाने श्री कृष्णाचे रक्षण केले, तसेच हा माझा सर्व सह्याद्री माझे रक्षण करेल, हा माझा सर्व सह्याद्री माझे रक्षण करेल. नमो पार्वती पतये.
हर हर महादेव.
जय शिवराय.
जय.
जय भवानी.